लाईट बंद करायची. अरे बाबा बंटिया, चलो आवाज येतोय ना?
आल्याला मित्रांनो, मला लावलंय दळायला. थोडीशी उलट दळतोय काय?
अ, चला जेवायला. बस बस बस.
मित्रांनो, पुरी संपली काय नाही?
मग कटाळा तुम्ही यार, माझा येड झालं मला आता. नको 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 याच्यावर येण्याला.
हा, मी उपाशी नाही राहू शकत. आतापर्यंत माझ्या काही ना काही किरकिर झाली, कारण मला लागतं खायला. कारण शरीर एवढं मोठं आहे, शरीर कुणाला खाईल?
करायचं काय तरी?
करायचं कुणाचं? पण त्याच्यासाठी मी ऑप्शन बी पण निवडला लगेच. खाण्याला आपल्याला लय आवड आहे ना, ताणून व्यायाम करायचा, पण खायला कमी करायचं नाही.
नको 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 नको, अरे बस.
पाणी घ्या.
काय माझं शेट खिडकीतून काय डोक्यात घर बघा की आतून.
अरे वा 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 वा, मस्त बरं का, झकास. नाही तर डीम पाहिजे.
होय, चाल.
अरे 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 अरे, काय चाललंय कचू?
अरे.
या, पाणी पी. सत भाई, आपला दोष आहे, घ्या. आपलाच आहे, घ्या. हा, जाऊ द्या खतन घरची. मित्रांनो, आपला ट्रॅक्टर आलेला आहे माग, बघू शकता तुम्ही. इटा मागावल्यात. मोजल्या, मोजून घ्या. एवढ्या कना कना इटा खाली घेतात ना, आपल्याला काही जमायचंच नाही. तर आपण चाललोय हॉटेलला, तिथंच आपल्याला जमत. जेवण करायला जरा टाइम आहे, जरा क्रीम गोल खाऊ, कारण ते परत आहे ना टाइम नाही भेटणार जेवायला. आज जरा काम आहे.